नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगेंच्या आंदोलनावरून ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी मोठा आरोप केला आहे. जरांगेंच्या आंदोलनाला शरद पवार, अजित पवार आणि उद्धव ठाकरेंनी रसद पुरवल्याचा आरोप हाकेंनी केला आहे. त्यांच्या या आरोपानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. एवढंच नाही तर हाकेंचे सर्व आरोप शरद पवारांनी फेटाळून लावले आहेत. उद्धव ठाकरेंचे आमदारही मराठ्यांचा रसद पुरवतात. एकेका आमदाराने 10 ते 15 लाख रुपये दिल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंनी केला आहे. दरम्यान मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटलांनी मुंबईत धडक देत विजयाचा गुलाल उधळला. एवढंच नाही तर जरांगे पाटलांच्या याच आंदोलनावरून ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी एक गंभीर आरोप केला आहे. शरद पवार, अजित पवार तसेच उद्धव ठाकरेंनी आंदोलनाला रसद पुरवल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. तसंच या पक्षाच्या आमदारांनी 10 ते 15 लाख रुपये आंदोलनासाठी दिल्याचा आरोपही लक्ष्मण हाकेंकडून करण्यात आलाय. तर लक्ष्मण हाकेंनी केलेले सर्व आरोप शरद पवारांनी फेटाळले आहेत. आमचा कवडीचा संबंध नाहीये, त्यामुळे त्याबाबत भाष्य नको असे ते म्हणाले आहेत. मात्र लक्ष्मण हाके यांच्या या वक्तव्यानंतर शरद पवार चांगलेच संतापले आहेत. दरम्यान जरांगे पाटलांच्या मागण्यांना शरद पवारांचा पाठिंबा असल्याचा आरोप हाकेंनी केला आहे. शरद पवारांनी ओबीसी समाजाचं शोषण केल्याचा आरोपही लक्ष्मण हाकेंनी केला. तर कोण कोणाच्या मागे हे सर्वांना कळलंय, त्यामुळे त्यावर पुन्हा वाद नको असं विधान प्रवीण दरेकरांनी केलं आहे. जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या मागण्यांसाठी मुंबईत आंदोलन केलं. जोपर्यंत सरकार मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत मुंबई न सोडण्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिला होता. यानंतर जरांगे पाटलांचे यानंतर 8 पैकी 6 मागण्या पूर्ण करण्यात आल्या. त्यामध्ये हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा GR सरकारने काढला. दरम्यान दबावाला बळी पडून सरकारनं हा निर्णय घेतल्याचं लक्ष्मण हाकेंनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर हैदराबाद गॅजेटचा GR काढण्याचा अधिकार सरकारलाही नाही. या GRमुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागल्याची भावना हाकेंनी व्यक्त केली आहे. तर कुणबी नोंदी असणाऱ्यांनाच प्रमाणपत्र मिळणार आहे, त्यामुळे ओबीसी समाजाने चिंता करू नये असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून करण्यात आलं आहे. मात्र मराठा आरक्षणाचा GR काढल्यानंतर राज्यात चांगलंच राजकारण पेटलं. ओबीसी नेत्यांनी GRला विरोध करत तो रद्द करण्याची मागणी केली आहे. तसंच लक्ष्मण हाकेंनी दोन्ही पवार आणि ठाकरेंवर गंभीर आरोप देखील केले आहेत. त्यामुळे आरक्षणावरून सुरू असलेला हा वाद इथवरच न थांबता आणखी वाढण्याची शक्यता आहे. लक्ष्मण हाके यांच्या या आरोपानंतर राजकीय वातावरण चांगलेच पेटले आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.